सप्रेम नमस्कार. आज आपण पाहणार आहोत, ज्यावेळेस आपण आपल्या व्यवसायाचं प्रेझेंटेशन कोणासमोर करणार आहोत तर नक्की कोणकोणते मुद्दे हे प्रेझेंटेशन करताना आपण लक्षात घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या बिझनेसचं प्रेझेंटेशन उत्कृष्ट होईल, इम्प्रेसिव्ह होईल आणि आपल्याला जो हेतू साध्य करायचा आहे त्या प्रेझेंटेशनमधून तो हेतू साध्य करता येईल. सप्रेम नमस्कार, मी सौ लीला हर्षद सोनवणे, ट्रेनर, काउन्सिलर आणि बिझनेस कन्सल्टंट. यापूर्वीच्या साधारणपणे तीन व्हिडिओजमध्ये आपण असं बघितलं की ज्यावेळेस आपल्याला एखादा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे तो सुरू करत असताना आपण कोणकोणत्या स्टेप्स फॉलो केल्या पाहिजे. सर्वप्रथम स्टेप अशी आहे की आपण आपल्या व्यवसायाचा, आपल्या संकल्पनेचा सर्वे केलेला असला पाहिजे. दुसरी स्टेप अशी होती की त्या व्यवसायाची काय कॅटेगरी आहे, आपण तो ट्रेडिंगमध्ये करत आहोत, आपण मॅन्युफॅक्चरर आहोत की आपण सर्व्हिस प्रोव्हायडर आहोत, याची क्लॅरिटी आपल्याला असली पाहिजे. त्याची ॲडव्हर्टिजमेंट, त्याचं ब्रँडिंग आणि प्रमोशन आपण कसं करणार आहोत याविषयीचं नियोजन आपल्याकडे असलं पाहिजे. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की ज्यावेळेस ही सगळी तयारी पूर्ण होऊन जाते त्यावेळेस आपल्याकडे आपल्या प्रोडक्टची लिस्ट असली पाहिजे, आपल्या सर्व्हिसेसची लिस्ट असली पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रोडक्ट ते कशा स्वरूपात लोकांना उपलब्ध होणार आहे आणि त्याचे काय चार्जेस आपण घेणार आहोत. मग जर एखादं प्रोडक्टच्या स्वरूपात जर आपण देणार आहोत तर ते किती एम एलमध्ये, किती ग्रॅममध्ये, किती लिटरमध्ये देणार आहोत, त्याचबरोबर त्याचं पॅकिंग कशा स्वरूपाचं असणार आहे आणि त्याचे चार्जेस काय घेणार आहेत. तेच जर सर्व्हिस देणार आहोत तर ती सर्व्हिस किती मिनिटाची आहे, किती तासाची आहे, ती व्हिजिट बेस आहे का आणि मग त्याचे आपण काय चार्जेस घेणार आहोत याविषयीची चर्चा आपण केली होती, याविषयीचं नॉलेज आपण घेतलं होतं. आज आपण बघणार आहोत बिझनेसचं जर प्रेझेंटेशन आपल्याला करायचं असेल तर ते प्रेझेंटेशन आपण कसं केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम मुद्दा असा आहे की ज्यावेळेस आपण बिझनेसचं प्रेझेंटेशन देतो तर ते दोन ते तीन स्वरूपात आपण देऊ शकतो. पहिलं प्रेझेंटेशन जे असतं ते आहे व्हर्बल प्रेझेंटेशन, म्हणजे आपण एखाद्या मीटिंगमध्ये, एखाद्या सेमिनारमध्ये किंवा एखाद्या ग्रुपला भेटायला गेलो किंवा वन टू वन एखाद्याशी मीटिंग करायला गेलो तर आपण डिरेक्टली त्या व्यक्तीशी संभाषण केलं, कौशल्य आपण त्या व्यक्तीशी संभाषण केलं, आपण त्या व्यक्तीसोबत चर्चा केली आणि त्याला एका एका मुद्द्यानुसार आपण आपल्या व्यवसायाविषयी, आपल्या संकल्पनेविषयी माहिती दिली. दुसरा प्रकार असा आहे ज्याच्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन प्रिपेअर केलं जातं. त्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये प्रत्येक स्लाइडला एक वेगळं महत्त्व आहे. त्या प्रत्येक स्लाइडमध्ये कोणती माहिती आपण त्या व्यक्तीला दाखवू इच्छितो आहे त्याप्रमाणे ते प्रेझेंटेशन आपण बनवू शकतो.
तिसरा आणि ट्रेंडिंगमध्ये असलेला मुद्दा असा आहे की बरेच लोक आता आपल्या व्यवसायाचा डायरेक्ट छोटासा व्हिडिओ तयार करून घेतात. त्या व्हिडिओमध्ये ती स्लाईड आपोआप फिरते आणि ती फिरल्यानंतर काही क्षणामध्येच त्या व्यक्तीला समजून जातं की हा व्यवसाय नक्की काय आहे, या व्यवसायात माझ्या कामाचं काय आहे आणि मी अप्रोच करावे की करू नये आणि करावा तर कशा प्रकारे मी अप्रोच करू शकतो, कॉन्टॅक्ट करू शकतो किंवा संपर्क करू शकतो. तर आपण बघूया आपल्या व्यवसायाचं प्रेझेंटेशन करण्यासाठीचे काय महत्त्वाचे मुद्दे. तर आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचं समजा जर उदाहरण घेत असू तर सगळ्यात पहिली जी स्लाईड आहे किंवा पहिलं जे पी पी टीचं पेज आहे त्या पेजमध्ये आपल्या बिझनेसच्या जी ऑर्गनायझेशन आहे, फर्म आहे किंवा प्रोप्रायटरी असेल तर त्या कंपनीचं नाव तिथे दिसलं पाहिजे. ती कंपनी कुठल्या सेगमेंटमध्ये काम करते ते सेगमेंट तिथे लक्षात आलं पाहिजे. ती हेल्थ सेगमेंटमध्ये आहे का, ती एज्युकेशन सेगमेंटमध्ये आहे का, ती ॲग्री सेगमेंटमध्ये आहे का, ती एफ एम सी जी सेगमेंटमध्ये आहे का, नक्की अशा कुठल्या सेगमेंटमध्ये आपला बिझनेस काम करतो. मग त्याच्याचबरोबर आपण प्रोडक्शनमध्ये आहोत का की आपण सर्व्हिसमध्ये आहोत, या दो तीन गोष्टी याच्यामध्ये लक्षात आल्या पाहिजे. त्याबरोबर दुसऱ्या स्लाईडला म्हणजे दुसऱ्या पेजवर आपल्या कंपनीचं विजन काय आहे, आपल्या कंपनीचं मिशन काय आहे आणि मी ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह त्या कंपनीमध्ये कोणत्या पोझिशनला काम करत आहे. मग मी त्या कंपनीची मालक आहे का, मी एखाद्या संस्थेची संचालक आहे का, की मी त्या कंपनीची मॅनेजर आहे किंवा एखाद्या डिपार्टमेंटची हेड आहे, या गोष्टींची माहिती त्या सेकंड स्लाईडमध्ये आली पाहिजे. तिसऱ्या स्लाईडमध्ये आपला बिझनेसचे प्रोडक्ट कोणते कोणते आहे, सर्व्हिसेस कोणत्या कोणत्या आहेत, ही माहिती तिसऱ्या स्लाईडमध्ये येणे अपेक्षित आहे. चौथ्या स्लाईडमध्ये ही सगळी माहिती आल्यानंतर त्याच्या पुढच्या स्लाईडमध्ये या प्रोडक्टची, ह्या सर्व्हिसेसचे आजपर्यंत काय काय बेनिफिट आपण लोकांना मिळवून दिलेले आहेत. एखादं हेल्थकेअरचं प्रोडक्ट असेल तर त्या प्रोडक्टचा लोकांना कसा फायदा झालेला आहे, एखाद्या आजारातनं ते बाहेर पडलेत का किंवा त्यांना आराम पडलाय का, याविषयीची माहिती तिथे आली पाहिजे. किंवा एखादी सर्व्हिसेस आहे तर ती सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्याचा त्यांना काय उपयोग झालेला आहे. उदाहरणार्थ कुरिअर सर्व्हिसेसचं आपण मागच्या वेळेस पण उदाहरण घेतलं होतं. तर कुरिअर सर्व्हिसेसमध्ये त्या व्यक्तीचा जो व्यवसाय आहे किंवा त्या व्यक्तीचं जे काम आहे त्या कामाशी संबंधित कुरिअर सर्व्हिसेस त्याला कशी उपयोगी पडू शकते याची माहिती त्या सर्व्हिसेसमध्ये आली पाहिजे. त्याच्यानंतरच्या स्लाईडमध्ये आपले आत्ताचे कोणकोणते क्लायंट आहेत, मग ते नामांकित काही क्लायंट असतील किंवा काही क्लायंटने आपल्याविषयी काही चांगलं लिहिलेलं असेल, एखादा चांगला रिप्लाय किंवा अभिप्राय आपल्याला दिलेला असेल किंवा व्हिडिओच्या स्वरूपात त्यांनी त्यांचे टेस्टिमोनियल्स आपल्याला दिलेले असतील, तर असे सगळे फोटोज, असे सगळे व्हिडिओज किंवा त्यांनी लिहिलेली छोटीशी ती अभिप्रायाची स्क्रिप्ट ती आपण तिथे टाकू शकतो. त्याचबरोबर आपण काही कार्यक्रमांमध्ये भाग घेतलेला असेल, एखाद्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं असेल तर याचे काही फोटोज आपण तिथे म्हणू शकतो.
त्याच्या पुढच्या स्लाईडमध्ये आपल्या या व्यवसायाचा जॉग्राफिकल रीच किती आहे, आपण आत्ता कुठे काम करतो आहोत आणि याच्या व्यतिरिक्त कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, कोणकोणत्या शहरांमध्ये किंवा कोणकोणत्या राज्यांमध्ये तसेच कोणकोणत्या देशांमध्ये आपले ऑफिसेस आहे, आपल्या ऑफिसच्या ब्रँचेस आहे किंवा आपल्यासाठीची टीम काम करत आहे याच्याविषयीची माहिती आपण तिथे देऊ शकतो. ह्या सगळ्या माहितीने काय होतं, जो आपला कस्टमर आहे, जो आपला क्लायंट आहे त्याची विश्वासार्हता आपल्यावरची वाढून जाते. त्याला आपल्या व्यवसायाविषयीची जी खात्री हवी असेल ती खात्री त्याच्यामुळे त्यांना मिळून जाते. आणि त्याचबरोबर मधून मधून तुम्ही त्यांना विचारत राहिलं पाहिजे, थोडंसं तुमचं कम्युनिकेशन जे आहे ते इंटरॅक्टिव्ह केलं पाहिजे की मी सांगताना ही जी माहिती तुम्हाला सांगत आहे ही माहिती तुम्हाला समजली का, या माहितीविषयी तुम्हाला काही प्रश्न आहेत का, किंवा एखाद्या स्लाईडला तुम्ही प्रेझेंट करता आहात आणि तुमचं त्या स्लाईडविषयी बोलून झालेलं आहे, त्यानंतर तुम्ही समोरच्या व्यक्तीला विचारू शकता की हे मी जे सांगितलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काही विचारायचं आहे का, त्याच्याशी रिलेटेड अजून तुमच्याकडे काही प्रश्न आहे का, काही शंका आहेत का, किंवा एखादी आयडिया आहे का, हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकता. त्याबरोबर ही सगळी माहिती दिल्यानंतर हे सगळे सर्व्हिसेस, हे सगळे प्रोडक्ट त्यांना कुठे अवेलेबल होतील, त्यांना कसे अवेलेबल होतील, या सगळ्या विषयीचा शेवटच्या स्लाईडमध्ये कॉन्टॅक्ट नंबर, त्या व्यक्तीचं नाव, आपल्या ऑफिसचा पत्ता, आपलं जर मुख्य ऑफिस वेगळं असेल आणि जर आपलं ब्रँच ऑफिस वेगळं असेल तर आपलं हेड ऑफिस आणि ब्रँच ऑफिस या दोघांचे वेगवेगळे पत्ते, तिथले रिप्रेझेंटेटिव्हचे नंबर, आपल्या ऑफिसचा मेल I D, आपली जर वेबसाईट असेल तर वेबसाईटची तिथे इन्फॉर्मेशन, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण प्रेझेंटेशनमध्ये मांडतो त्यावेळेस त्या प्रेझेंटेशनला एक वेगळ्याच प्रकारचं पूर्णत्व प्राप्त होतं. आणि त्याचबरोबर आपण मधून मधून थोडंसं त्याच विषयाशी संबंधित जरा इकड तिकडच्या गप्पा मारू शकतो, जेणेकरून एखादं जर्नलिझम सॉरी जनरल नॉलेजविषयीची थोडीशी तुम्हाला माहिती असेल की ह्या विषयाबाबत सध्या सामाजिक क्षेत्रामध्ये काय चालू आहे किंवा इन जनरल काय डिस्कशन्स होत आहेत, एखादी नवीन घडामोड झालेली असेल आपल्या व्यवसायासंदर्भात किंवा तुम्ही ज्यांच्याकडे जात आहेत त्यांच्या व्यवसायासंदर्भात, तर त्याविषयीचं डिस्कशन करून तुम्ही ते कम्युनिकेशन इंटरेस्टिंग करू शकता. तर हे सगळं झालं की तुमचं प्रेझेंटेशन कसं असावं. आता ते प्रेझेंट कसं करावं, तर प्रेझेंटेशनचे तीन रूल्स आहेत. पहिला आहे प्रिपेअर, दुसरं आहे प्रॅक्टिस आणि तिसरं आहे प्रेझेंट. तर अगोदर तुम्ही हे सगळं प्रिपेअर करणं, त्यानंतर त्याची चांगली प्रॅक्टिस करणं. ती प्रॅक्टिस केल्यानंतर एकतर तुम्ही घरात आरशासमोर त्याची प्रॅक्टिस करू शकता. मोठ्या आवाजामध्ये तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुमचं कॉन्फिडन्स बिल्डिंगला त्याचा चांगला उपयोग होईल.
त्याचबरोबर तुमच्या घरातली मंडळी, तुमचे फ्रेंड्स जे तुम्हाला समजू शकतील किंवा ज्यांच्यासमोर बोलल्याने तुम्हाला हेजिटेशन होणार नाही, संकुचित वाटणार नाही, अशा लोकांसोबत तुम्ही हे प्रेझेंटेशन अगोदर करायला हवं. आणि एकदा की ही तुमची एक दहा पंधरा वेळा प्रॅक्टिस झाली, त्यानंतर तुम्ही मग अनोळखी लोकांसमोर, ज्या लोकांसमोर तुम्हाला तुमचा बिझनेस मांडायचा आहे अशा लोकांसमोर तुम्ही तुमचं बिझनेसचं प्रेझेंटेशन अतिशय उत्तम प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे आणि इम्प्रेसिव्ह पद्धतीने करू शकता. तर हा आजचा एपिसोड होता बिझनेस प्रेझेंटेशन संदर्भात. तर तुम्हाला बिझनेस प्रेझेंटेशनसाठी काहीही मार्गदर्शन हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही आहोतच तुमची हेल्प करण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन आणि सपोर्ट करण्यासाठी. आणि त्याचबरोबर तुमच्या व्यवसायाचं ब्रँडिंग आणि प्रमोशन करायचं आहे, मार्केटिंग करायचं आहे, तुमच्या व्यवसायाला एक चांगलं मार्केट अवेलेबल करून द्यायचं आहे, तर नक्कीच Saprem Marathi च्या टीमला संपर्क करा, आम्हाला संपर्क करा. आम्ही तुमच्यासाठी एक चांगलं व्यासपीठ घेऊन आलेलो आहोत. आपल्या व्यवसायाविषयी, आपल्या व्यवसायाच्या संकल्पनेविषयी, सर्व्हिसेसविषयी किंवा प्रोडक्टविषयी आणि त्याच्या मार्केटिंगविषयी, ब्रँडिंग प्रमोशनविषयी जर आपल्याला काही प्रश्न असतील तर आमच्या या क्रमांकावर तुम्ही संपर्क करून तो प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळेस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय मांडू शकता, तुमचा प्रश्नही तुम्ही तिथे विचारू शकता. आम्ही तुमचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, सर्व उद्योजकांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओचा इतरही कोणाला उपयोग होऊ शकतो तर त्या व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सतत पोहोचावे यासाठी या व्हिडिओला आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Saprem Marathi ट्रेंडिंगवाला चॅनल.